श्री स्वामी समर्थ. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजचा विषय म्हणजे मी चॅनल ओपन केला तर खूप माझे पाय मागे खेचण्याचे प्रयत्न केले लोकांनी. खूप लोक असं पण बोलले की तुला जमणार आहे का, तुला सबस्क्राईब मिळणार आहेत का, तुझा वॉच टाईम होणार आहे का, तुला ह्या गोष्टी सगळ्या जमणार आहेत का, तू सक्सेस होणार आहेत का. खूप असे प्रश्न विचारले मला किंवा खूप म्हणजे असं मला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. खूप म्हणजे काय सांगू शकणार एवढं सगळं, पण थोडक्यात सांगते की तरी पण मी एवढं करूनसुद्धा मी कुठंच डगमग डगमगले नाही आणि जे माझं धैर्य होतं ते मी पूर्ण केलं. आणि मला सांगायचं ह्या व्हिडिओमार्फत एवढंच आहे की आपण जेव्हा दुसऱ्यांना सबस्क्राईब करा म्हणतो पण लोक तसं करत नाही, ते आपल्या तोंडापुरते तेवढ्यापुरते करतात आणि आपण पुढे गेल्यावर लगेच अनसबस्क्राईब पण करून लोक मोकळे होतात. एवढे लोकांचं हे असतं, म काय म्हणतात त्याला, आता काय बोलणार. मला खूप असा अनुभव आलेला आहे लोकांचा, तोंडावर असे सबस्क्राईब केलेत आणि मागे लगेच अनसबस्क्राईब केलेत. ठीक आहे, काय हरकत नाही. मी तर असे कितीतरी सबस्क्राईब लोकांना असंच करत असते दिवसभरात. काय हरकत आहे एखाद्यांना जर सबस्क्राईब करून जर त्यांचं जर चांगलं होत असेल, काही काही काहींचे जर चॅनल मॉनिटाईज व्हायला म्हणजे काही सबस्क्राईब कमी असतात, ते लोक इतका प्रयत्न करत असतात. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, खूप प्रयत्न करत असतात एक एक सबस्क्राईबसाठी. मग काय हरकत आहे, आपला मोबाईल आहे, आपल्याला थोडं त्यातून पैसे वगैरे काहीही लागत नाही लाईक करायला. तुम्ही एक वेळी शेअर करू नका, फार जर इम्पॉर्टंट जर व्हिडिओ असेल तर तुम्ही शेअर पण करा, पण मी म्हणत पण नाही की तुम्ही शेअर करा फार सगळं करा, पण फक्त सबस्क्राईब करायचं आहे एखाद्याला किंवा लाईक करायचं आहे. एखाद्याचे सबस्क्राईब कमी असेल तर सबस्क्राईब करायचे, सहज साधे सोपे. कोणाचे जरी व्हिडिओ जरी आपण पाहिले तरी सबस्क्राईब करायचं, काय हरकत आहे. आणि त्यांचं पण एक स्वप्नच असतं. माझं पण असं स्वप्न होतं, माझं तर लॉकडाऊनपासून स्वप्न होतं की आपला एखादा चॅनल असावा. खूप वाटायचं, कारण मी तेव्हा खूप व्हिडिओ लोकांचे पाहायचे, असं छान वाटायचं की आपला पण एखादा असावा चॅनल. म्हणून मी चॅनल तेव्हापासून ओपन करायचं माझ्या डोक्यात चालू होता विचार, पण तेव्हा आपण सगळे घरात असल्यामुळे काय दाखवणार, त्याच्यामुळे मी चॅनल ओपन नव्हता केला. आणि आत्ता मागच्या वर्षी मी चॅनल ओपन केला. पण मला माहिती होतं, माझा माझ्यावर विश्वास होता, मला माहिती आहे मला यश मिळणार आहे. आणि हे बघा, कोणाचंही ह्याच्यावरती काहीही आलेलं नसतं, एक एखाद्याचं स्वप्नसुद्धा असतं, त्यासाठी माणूस एवढा कष्ट करत असतो. आता नॉर्मल जरी तुम्हाला दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल किंवा पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल, पण त्याच्यामागे खूप मेहनत असते. असं सहज पाच मिनटं काढला आणि डायरेक्ट अपलोड केला असं पण नसतं, खूप त्याच्यामागे कष्ट असतात. हे फक्त <coughs> एका यूट्यूबरलाच माहिती असतं की आपण त्याच्यामध्ये खूप मेहनत घेतलेली असती. कितीतरी वेळा आपल्याला एक एक शॉर्ट म्हणा किंवा काहीसुद्धा कितीतरी वेळा आपल्याला शूट करायला लागतो किंवा एडिटिंग करायला लागतो. व्यवस्थित नाही आला तर तो डिलीट पण करायला लागतो. मी तर कितीतरी वेळा चॅनलवर अपलोड करूनसुद्धा थोडं जरी नॉर्मल फॉल्ट वाटला मला, म्हणजे काहीतरी त्यात मिस्टेक वाटली तरी मी तो डिलीटसुद्धा केलेला आहे. लाँग व्हिडिओसुद्धा मी कितीतरी डिलीट केलेले आहेत. म्हणजे एवढे सगळे कष्ट आपल्या पाण्यातसुद्धा गेलेलं असतं. मग कुठंतरी जर आपले हजार सबस्क्राईब होत असतील आणि कोणीतरी जर अनसबस्क्राईब करत असेल तर खूप मनाला कुठंतरी वाईट वाटतं ही गोष्ट. आता काही काही लोक म्हणतात लाईक केल्यावर पैसे मिळतात, काहीही मिळत नाही, एक रुपयासुद्धा मिळत नाही. तुम फक्त एक आम्हाला एक हे वाटतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, आपले व्हिडिओ लोकांना आवडतात हे आपल्या मनाला समाधान वाटतं लाईक आल्यामुळे, बाकी काहीही नसतं. आणि असं करू नका. खूप पाय ओढण्याचे प्रयत्न केले. आता ज ते लोक व्हिडिओ बघत असतील, बघतील तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपणच बोललो होतो किंवा आपणच असा प्रयत्न खूप वेळा केलेला आहे मला हा. पण माझा माझ्यावरती विश्वास होता, मला माहिती आहे, आणि माझा देवावरती पण विश्वास होता की आप आपली जर इच्छा असली ना की कष्ट करण्याची तर आपल्याला हे देव यश देतोच, त्या कष्टाचं चीज हे होतच. कधीसुद्धा बघा तुम्ही, तुमची जर मनापासून प्रामाणिक जर इच्छा असेल तर तुमच्या कष्टाला देव यश नक्की देतो. तुम्ही अनुभव घ्या, खरंच घ्या. मला तर अनुभव आलेला आहे, कारण माझा माझ्यावरती विश्वास होता. जेव्हा मला हे बोलण्यात आलं की तुला जमणार आहे का, तुला होणार आहे का, चार हजार वॉच टाईम हा थोडा नाही, हा करणं खूपच डिफिकल्ट आहे, खूप अवघड आहे चार हजार वॉच टाईम. खरंच जोक नाही आहे हा, खूप अवघड आहे, हे कठीण काम आहे चार हजार वॉच टाईम. मला पण हे जेव्हा मी ऐकलं, चॅनल ओपन केला मी, जास्त मी त्याच्या अगोदर जास्त असं काही अभ्यास केला नव्हता की म्हणजे नेमके पुढे काय स्टेप असतात. हा ऐकलं होतं की एक हजार सबस्क्राईब झाले की होतं म्हणून, किंवा पाचशे सबस्क्राईब, <coughs> पण एवढं चार हजार तास. त्यानंतर ठीक आहे म्हटलं, आता चला आता आपण पाऊल तर टाकलेलं आहे, पुढे बघू काय होतंय ते होते होईल. आपण आपली म्हणजे आपली हे पाहिजे त्याच्यात, काय म्हणतात, आपली इच्छाशक्ती ही जास्त प्रबळ पाहिजे आणि कष्ट करण्याची आपली हे पाहिजे, त्याला तयारी पाहिजे, तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि खरंच जर कोणी नवीन यूट्यूबर असतील आणि त्यांचे चॅनल अजून मॉनिटाईज झाले नसतील तर मला त्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही हळूहळू खरंच प्रयत्न करा. आपल्याला कुठे लगेच आपल्याला आभाळाला टेकायचं आहे मी असं पण म्हणत नाही, पण हळूहळू प्रयत्न करा. मी सुद्धा तेच केलेलं आहे. मला नऊ महिने लागले चॅनल मॉनिटाईज व्हायला. मी सुद्धा खूप प्रयत्न केले, खूप व्हिडिओ पण अपलोड केले, पण माहीत नव्हतं की कधी माझा एखादा तरी व्हिडिओ, असं वाटायचं की एखादा तरी व्हिडिओ व्हायरलला जाईल किंवा काय. नवीन नवीन तर काहीच व्ह्यू पण नसायचे, सबस्क्राईब पण नसायचे. आणि मध्यंतरी मी चॅनल ओपन केल्यानंतर दोन महिन्यानंतर मी जरा थोडं दुर्लक्ष पण केलं होतं ह्या चॅनलवरती. नंतर म्हटलं म्हणजे थोडे काम वगैरे जास्त थोडा लोड होता, काही पर्सनल गोष्टी होत्या, त्यामुळे मला थोडं लक्ष द्यायला वेळ नाही मिळाला. त्यानंतर मी परत मनावर घेतलं आणि व्हिडिओ अपलोड करत राहिले. मला माहिती आहे कधीतरी एखादा तरी व्हिडिओ माझा व्हायरलला जाईल आणि मला यश हे मिळणार आहे आणि तेच झालं माझ्या बाबतीत. आणि सांगते काय, सबस्क्राईब एवढे लोक हे करतात, काय मिळतं त्यांना अनसबस्क्राईब करायला तेच मला कळत नाही. सबस्क्राईब करायचं आणि परत त्या चॅनलवरती जायचं आणि अनसबस्क्राईब करायचं. आपले काही एक रुपयासुद्धा कोणाला मिळत नाही सबस्क्राईबचा. असं करू नका, माझ्याच बाबतीत नाही, असं कोणाच्याच बाबतीत करू नका. कारण ते फक्त यूट्यूबरांनाच माहिती असतं की आपण ह्याच्यात किती जीव ओवाळून टाकलेला आहे, किती जीव ओतलेला आहे. आणि तुम्ही जर असं समोरून जर केलं एखाद्याच्या बाबतीत तर खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. आणि आपल्याला कुठे लय स म्हणते नाही का, सशाची आणि कासवाची गोष्ट आहे. ससा पळत जातो, कासव हळूहळू जातो. आपल्याला कुठे लय घाई आहे, कुठे लगेच पोचायची, काहीच घाई नाही आहे आपल्याला. फक्त आपले आपली इच्छा आहे, आपलं स्वप्न आहे, आपल्याला त्या धैर्यापर्यंत पोचायचं आहे. मग आपण हळूहळू जाऊ, काय हरकत आहे, आपण कासवाच्या गतीने जाऊ. आपल्याला अजिबात पळायचं नाही, काही नाही. फक्त नवीन यूट्यूबरांना हेच सांगायचं आहे, तुम्ही हळूहळू तुमचे प्रयत्न चालू ठेवा, नक्कीच तुम्हाला पण यश येईल. यश आल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुमचे जर प्रामाणिक कष्ट असतील आणि स्वतःचं जर कंटेंट असेल, कोणाचं कॉपी करू नका काहीच, कुठल्याच व्हिडिओला सॉन्ग लावू नका. जे लॉंग व्हिडिओचं सांगते मी, शॉर्ट व्हिडिओला आपण लावू शकतो, पण लॉंग व्हिडिओमध्ये सॉन्ग वापरू नका आणि स्वतःचाच कंटेंट ठेवा. नक्कीच तुमचा पण चॅनल सक्सेस होईल. हेच सांगायचं होतं मला. खूप अनुभव आलेत लोकांचे की किती लोक हे असत, असं नसतं करायचं. आपण कधी पण द्यायची हे ठेवायचं असतं, काय म्हणतात त्याला, द्यायचं हे ठेवायचं असतं. आपण जर एवढं दिलं ना तर देव आपल्याला एवढं असं देतो. त्यामुळे कधी पण द्यायची आपल्याला सवय पाहिजे एखाद्याला. कधी पण सुद्धा मदत करायची असते, कुणी असू, काही असू, कोणत्याही ठिकाणी असू, हे चॅनलच्याच बाबतीत नाही म्हणत मी, कुठल्याही बाबतीत असू, कुठेही जरी गेलो, कोणी जरी आलं पैसे मागायला तर आपण जास्त द्यायचं, दहा रुपये तरी आपण देऊ शकतो. त्यां ती सुद्धा त्यांना खूप, ते दहा रुपयेसुद्धा त्यांच्यासाठी ते खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे मदत ही करायची असते, प्रत्येकाला करायची असते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.